बातमी कोथरूडमधून. कोथरूड विधानसभेवरून भाजपामध्ये रस्सीखेच सुरू आहे. चंद्रकांत पाटलांविरोधात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी हे शक्ती प्रदर्शन केलंय. कोथरूड विधानसभेवरून भाजपामध्ये रस्सीखेच सुरू असलेली दिसते. चंद्रकांत पाटलांविरोधात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी शक्ती प्रदर्शन केलंय.
चंद्रकांत दादा पाटील आमचे नेते आहेत, महाराष्ट्रातले भारतीय जनता पक्षाचे ते ज्येष्ठ नेते आहेत. आम्ही चंद्रकांत दादांचं त्या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने त्यांना मताधिक्य देण्याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे भारतीय जनता पक्ष न्याय देणारा पक्ष आहे. शेवटी जो कॅन्डिडेट निवडून येऊ शकतो त्याच धर्तीवरती पक्ष विचार करेल.
माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी शक्ती प्रदर्शन केलंय. चंद्रकांत पाटलांविरोधात शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे.